आमदार सतीश चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त गंगापूर आणि खुलताबाद तालुक्यात विविध शाळेत पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. यात जिल्हा परिषद शाळा गाजगावच्या दुसरीच्या वर्गात शिकणाऱ्या मानसी अंकुश या विद्यार्थिनीचा प्रथम क्रमांक आलाय, तर तिला तिचा सत्कार करत सन्मानित करण्यात आलंय. यावेळी शालेय समिती अध्यक्ष संतोष कांबळे, योगेश काळवणे, भोलेश्वर काळवणे, सतीश थोरात, गोरख कांबळे, रामेश्वर मालकर, योगेश थोरात, करीम शहा, रामदास कांबळे, आशा सेविका संगीता व्यवहारे, रंजना अंकुश आदी उपस्थित होते. तर आमदार सतीश चव्हाण यांचा काही कामानिमित्त दौरा रद्द झाला, त्यामुळे त्यांनी मानसी अंकुश या विद्यार्थिनीला फोनद्वारे तिचं अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच शाळेचे मुख्याध्यापक कडू बडोगे, सविता थोरात, मीनाक्षी काथार, स्मिता पुल्लेवार, वंदना ठोळे, मनीषा रुपनर आदी शिक्षकांनी मानसीचं अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. यावेळी ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur.